मला फ्रेंडशिपसाठी नाही म्हणाले, त्यामुळे नाराज आहे. आजीला पण सांगितलं, बोलणारच नाही मी त्यांच्याशी. हे सगळं चालू आहे. दरवाजाचा आवाज आला. ठीक आहे सर.
तू झोपलीस का? मला काहीतरी तुझ्याशी बोलायचं होतं, पण लगेचच ओके.
नाही नाही, म्हणजे मी तशी जागी आहे. तुम्ही हा बुके तुम्ही माझ्यासाठी आणलाय का? माझ्यासाठी आणलाय ना? मग माझ्या हातात द्या.
तुला कळलंय ना तुझ्यासाठी आणलंय? I think that's enough.
नाही, तुम्ही मला मनवताय ना, मग तुम्ही काय भाव खाताय? ही फुलं तुम्ही माझ्यासाठी निवडली?
बुके ठेवलास लीला, तुला दिसतंय, पण आता त्यांनी द्यावं. गेलीस गेलीस. एजेला वाटतंय आता हे उचलेल म्हणून फोन उचलला. बेडजवळ आलीस आलीस आलीस. तुझा पण नाटकं चालू आहे छान. एजे लक्षात आलं तुमच्या, घेत नाही आहे. कार्डकडे पाहिलं आणि कार्ड उचलून बेडवरती ठेवून पुन्हा जागेवर जाऊन बसाल. तुला वाटतंय देतील देतील देतील, पण त्यांनी काय दिलं नाही. ते पुन्हा जाऊन जागेवर जाऊन बसले बसले बसले. तुला पुन्हा असं झालं की
एक मिनिट, माईकची वायर.
बोलो कि मीटिंग में दिक्कत है.
फ्रेंड्स
आजीचं वाक्य बिक्य सगळं आठवण झालं, सगळं झालं.
झालं. फ्रेंड्स
सेलिब्रेशन.
आपण काय?
हे जे मला आजचा दिवस ना सेलिब्रेट करायचं आहे.
हा, मला.